सो फायनली ज्या गोष्टीची मी इतके दिवस वाट बघत होते आतुरतेने, ती गोष्ट घडलेली आहे आणि मला सुद्धा ते तुमच्यासोबत काय आहे ते सरप्राईज ते शेअर करायचं आहे. खरं तर खूप दिवसांपासून माझं चाललेलं होतं की कधी कुठल्या व्लॉगमध्ये शेअर करावं. तर
हॅलो, नमस्कार. Priti's Real Life या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आशा करते तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर इथे दुपारची वेळ आहे आणि दुपारची वेळ म्हटलं तर अशी काही कामं असतात ना आपल्या घरामध्ये की ज्यामध्ये खूप आपला वेळ जातो. तर अशी कामं ना मी दुपारच्या वेळेतच करत असते. जसं की इथे मी आज चक्की लावलेली आहे, माझ्याकडे अशी घरघंटी आहे, तर याच्यावरतीच मी दळण करत असते घरच्या घरी. तर बऱ्याच वेळेला काय होतं ना, गहू वगैरे आणते मी, पण खूप जास्त असं स्टोअर केले जात नाही, कारण इथे कीडचा खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे तांदूळ किंवा गहू ना पटकन कीड लागतं कुठल्याही धान्याला, त्यामुळे मी जास्त काही स्टोअर करत नाही. मग थोडेसे गहू आणते आणि दळण घरीच करत असते. पण काही दिवसांपासून मी ते सुद्धा बाहेरूनच आणत होते. आज मी इथे चक्की लावलेली आहे कारण माझं कळण्याचं जे पीठ आहे ना ते संपलेलं होतं. आता कळण्याचं पीठ म्हणजे काय, तर जे खानदेशमध्ये राहतात म्हणजे जळगाव भुसावळ त्या साईडला त्यांना माहीत असेल, कारण कळण्याची भाकर ठेचा तिकडे खाल्ला जातो, कळण्याची भाकर वगैरे. तर इथे काय म्हणजे काय असतं मी ते तुम्हाला थोडक्यात सांगते. तर काळे उडीद जे असतात ना अख्खे ते आणि ज्वारी याचं मिश्रण करून ते पीठ केलं जातं. पण माझ्याकडे अख्खे उडीद नव्हते म्हणून मग मी उडदाची जी डाळ असते ना ती आणि ज्वारी असं मिक्स करून हे पीठ तयार करून घेत आहे. आणि घरघंटीचा हा खूप उपयोग होतो की जेव्हा संपलेलं असतं पीठ ना तेव्हा पटकन घरी दळता येतं. आधी तर सगळे पीठ ज्वारीचं कळण्याचं सगळं पीठ मी घरी करायचे, बेसन पण करायचे. आता काही एवढा वेळ नसतो आणि कंटाळा पण येतो म्हणून मग मी बाहेरूनच आणते. फक्त कळण्याचं इथे दळून मिळत नाही, कारण तो काय प्रकार आहे इकडे माहितीच नाही, त्याच्यामुळे मग कळण्याचं पीठ मी घरीच करत असते. तर कळण्याची भाकर ठेचा यावरती मस्त एक व्हिडिओ, प्रॉपर व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही बघितलेला नसेल ना तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कळण्याची भाकरी कशी असते. तर इथे माझं दळण वगैरे सगळं दळून झालेलं होतं. आणि हो, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण पुढे मी तुमच्यासोबत खूप छान अशी गोष्ट शेअर करणार आहे, एक सरप्राईज आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर बघा इथे चक्की तर झालेली आहे, माझं दळण दळून झालेलं आहे. तर पटकन मी तिला खोलली आणि थोड्या वेळानंतर तिला पूर्ण स्वच्छ पण केली. तर आपलं पीठ फक्त इथे मीठ टाकायचं बाकी, मीठ टाकल्यानंतर हे पीठ आपलं तयार होणार आहे.
हॅलो, नमस्कार, मी प्रीती. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि मला तुमच्यासोबत ना आज खूप छान एक गोष्ट शेअर करायची आहे. आपण म्हणतो ना की मेहनत केली, आपण खूप मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, तर त्याचं फळ आपल्याला एक दिवशी नक्कीच मिळतं. सो माझ्या बाबतीत पण असंच झालेलं आहे. मी खूप दिवसांपासून ज्या गोष्टीची वाट बघत होते ना ती गोष्ट घडलेली आहे. ती म्हणजे की ही Google ॲडसनकडून मला पिन रिसीव झालेला आहे. तर ही माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. ॲक्च्युली जी काही प्रोसिजर असते, म्हणजे की बऱ्याच जणांना माहीत नसेल की यूट्यूब चॅनल जेव्हा तुमचं मॉनिटाईज होतं त्यानंतर तुम्हाला असा पिन कोड येतो, म्हणजे याच्यामध्ये पिन असते, तर ते व्हेरिफिकेशनसाठी असतं आणि ते खूप प्रोसेस असते वेगळी. सो ते माझं करून झालेलं आहे. आणि पण हे फक्त तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हे एनव्हलप मी सांभाळून ठेवलेलं होतं. ॲक्च्युली हे आत्ता नाही आलेलं आहे, जवळजवळ 15 दिवस तरी होऊन गेलेले असतील तेव्हा मला हे मिळालं होतं. तर याची गंमत मी सांगते. काय झालं, बऱ्याच वेळेला मला कमेंट्स येतात की तुझे कंप्लीट झालं नाही का, म्हणजे वॉच ओव्हर कंप्लीट झालेला आहे का, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे का, असं 2-3 वेळा मला कमेंट्स आल्या. तर याचं कारण असं की मी तुम्हाला सांगितलंच नाही, तुमच्यासोबत शेअरच केले नाही. जेव्हा माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते ना, त्यावेळेला मी म्हटलं की ओके, वॉच ओव्हर अजून कंप्लीट झालेला नाही आहे, तर तो होईल तेव्हा मी तुमच्यासोबत ते शेअर करेन. वॉच ओव्हर कंप्लीट झाला आणि त्यानंतर म्हटलं की तेव्हाही मी राहून गेलं माझ्याने. मग नंतर म्हटलं चला चॅनल मॉनिटाईज होईल असं पूर्ण प्रोसेस, तर त्यावेळेला मी तुमच्यासोबत सांगेन. तर चॅनल मॉनिटाईज झालं, त्याच्यानंतर दिवाळी वगैरे आली आणि गावाकडे गेलो तर ते सुद्धा माझ्याने स्किप झालं. तेव्हाही मी सांगितलं नाही, तुमच्यासोबत गोष्ट शेअर नाही केली की माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर काय झालं ना की गुगल ॲडसनकडून मला बऱ्याच दिवसानंतर मेसेज आला, म्हणजे मेल आला की तुमचा पिनकोड सेंड केलेला आहे म्हणून. तर ते जेव्हा मी बघितलं ना, तर तेव्हा मला असं झालं की अरे आपल्याला तर मिळालंच नाही. कारण जनरली काय असतं की कुरिअर वगैरे काही येतं ना तर घरपोच येतं ते, पण ते मला मिळालंच नव्हतं. मला असं वाटत होतं की डोरवर येईल, पण ते झालं नाही. म्हणून मग मी आमचं जे लेटर बॉक्स असतं ते चेक केलं, तर त्याच्यामध्ये हे गुगलचं ॲडसनचं हे एनव्हलप होतं त्यावेळेला तिथे. आणि मला वाटतं की म्हणजे तो मेल जर मी बघितला नसता ना तर अजून कळलंच नसतं, म्हणजे हे कधीपासूनच येऊन त्या लेटर बॉक्समध्ये पडलेलं असावं असं मला वाटतं. आणि ते ज्या दिवशी आलं त्या दिवशी लकीली सोम पण घरी होता, तर त्याच दिवशी आम्ही ते प्रोसिजर कंप्लीट केली, पिनकोड वगैरे सगळं टाकून. तर असं सगळं काही झालं. आणि त्या दिवशी जसं की मी डेली व्लॉग वगैरे करत नाही, त्याच्यामुळे मग मी ते शूट केलं नव्हतं, पण एनव्हलप मी सांभाळून ठेवलेलं होतं की एखाद्या तुमच्या व्लॉग म्हणजे एखाद्या कुठल्याही व्लॉगमध्ये तुमच्यासोबत ते शेअर करेन म्हणून. इतक्या गोष्टी तर स्किप झाल्या, पण ही गोष्ट तरी तुमच्यासोबत शेअर करावी असं मला वाटलं. सो मी ते सांभाळून ठेवलेलं होतं. आणि आज सकाळी जेव्हा मी मिस्टरांचं काय म्हणतात ड्रॉवर क्लीन करायला गेले ना, त्यावेळेला मला हे एनव्हलप तिथे दिसलं आणि माझ्या लक्षात आलं की मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअरच केली नाही अजून पण. तर म्हटलं चला या व्लॉगमध्ये ते शेअर करूया. तर मी ना खरंच खूप खुश आहे, कारण म्हणतात ना तुम्ही मेहनत करत राहा, मेहनत करत राहा, एक दिवस तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि जेव्हा मेहनतीचं फळ मिळतं ते गोडच मिळतं. सो खरंच मला खूप आनंद झालेला आहे. आणि बरेच जण म्हणतात की काय व्हिडिओ बनवते, काय टाकते, असं तसं. खरं तर कोण काय म्हणतं मला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मला माहिती आहे की मी ही गोष्ट का करते, मला या गोष्टीतून आनंद मिळतो, माझ्याकडे वेळ आहे. आणि तसंच मी रेस्ट्रिक्शन स्वतःवर काही ठेवलेले नाही आहे. जसं आता कमेंट्स यायला लागल्यात की ताई तू डेली व्लॉग पण सुरू कर, पण त्यासाठीच मी सुरू करत नाही, कारण डेली व्लॉग करणं खूप कठीण असतं. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असतं ना की फक्त व्हिडिओ बनवून तर टाकायचं आहे, पण तसं नसतं. यामागे खूप एफर्ट्स असतात, खूप मेहनत असते. सो मला असं वाटतं. आणि काय होतं ना की आपण कोणाला जर कमिट केलं की यस हो मी डेली व्लॉग करणार म्हणून, ते सातत्याने झालं पाहिजे तुमच्याने. नाही झालं तर परत आपले जे व्ह्युअर्स आहेत जे आपल्यावर एवढं प्रेम करतात, कुठे ना कुठे ते डिसअपॉइंटेड होतात. सो त्यामुळे मी विचार केला की अजून तरी मी विचार केलेला आहे की डेली vlogs वगैरे मी करणार नाही आहे, कारण माझंसुद्धा घराचं एक वेगळं रुटीन असतं, मला अजिबात वेळ नसतो. जेव्हा वेळ असतो त्या दिवशी मी व्लॉग शूट करते. असं नाही की आज मी शूट केलं तर लगेच तुम्हाला तो उद्या बघायला मिळेल, असं अजिबात नाही. एखाद्या वेळेस असं असतं की आज सकाळपासून केलं तर लगेच दुपारी तुम्हाला तो बघायला मिळतो, किंवा 2 दिवस आधीचे सुद्धा शूट केलेले व्हिडिओ असतात. सो डेट वगैरे असं काही फिक्स नसतं माझं. तर त्याच्यामुळे ही गोष्टसुद्धा राहून गेलेली होती. आणि मला सांगा, तसं मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काहीतरी सजेस्ट करा छान, की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडतील, कारण मी सगळ्याच टॉपिकवरती शेअर करत आहे. मी रेसिपीसुद्धा, प्रॉपर रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, पण मी एक नोटीस केलं की रेसिपीला ना खूप जास्त असा रिस्पॉन्स मिळतच नाही आहे मला. सो त्याच्यामागे खूप एफर्ट्स घेऊन जर व्ह्यूज पण येत नसतील, तुम्ही बघत पण नसाल ना, तर ते थोडंसं वाईट वाटतं आपल्याला. पण असू द्या, मी जसं म्हटलं की मी माझ्या आनंदासाठी करते, मला काही असं प्रेशर नाही आहे माझ्यावरती कोणाचं किंवा काय. आणि आनंदाने केलेली गोष्ट त्याचं फळ पण चांगलंच मिळतं. स्वामींची कृपा आहे, आशीर्वाद आहे, तर सगळं काही छान होणार. आणि हे सगळं याच्यामध्ये योगदान तुमचं सुद्धा आहे. माझ्या प्रत्येक यश, म्हणजे आता आपण एक पायरी चढलेलो आहोत, हळूहळू जाऊया वरपर्यंत, छान यशाची पायरी गाठूया. आणि जे काही होईल ते तर माझ्या स्वामींनाच माहिती आहे. सो असं, आणि तुमचा सपोर्टसुद्धा तेवढाच महत्त्वाचा होता. तर तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद आणि सपोर्ट माझ्यावरती असेच राहू द्या. आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली छान दिवसेंदिवस छान ग्रो होईल. आणि छान कमेंट करा, कारण तुमच्या एक कमेंटमुळे, लाईकमुळे मी मोटिवेट होते आणि परत छान व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणजे तयार करते स्वतःला. मध्ये मध्ये असं झालं होतं आणि खूप डिमोटिवेट होत होतो की नाही आता नाही करायचं, सोडून देऊ, माझ्याने काही होणार नाही, असं तसं. पण नंतर मी विचार केला की का नाही होणार, म्हणजे मला जर याच्यातून आनंद मिळतो तर करत राहायचं, टाकत राहायचं. सो तुम्ही तर आहातच सपोर्ट करायला. सो असं आहे. तर ही माझ्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट होती की फायनली माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालेलं आहे. माझ्यासाठी हे खूप छान सरप्राईज होतं.
तर असं काहीसं होतं. I hope की माझ्या या जर्नीमध्ये तुम्हीसुद्धा मला साथ देणार. तर चला, हे बोलायचं होतं मला. पुढचा काय व्लॉग आहे तो आता तुम्ही कंटिन्यू बघा.
आणि इथे आता माझं संध्याकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे. ॲक्च्युली एक दोन कामं होते बाहेर, तर मग मी बाहेर गेलेले होते आणि घरी आल्यानंतर लगेच फ्रेश झाले, चेंज वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. रोजचाच आपला प्रश्न असतो, काय स्वयंपाक करावं, काय करावं, काहीच सुचत नव्हतं आज तर खरंच. कळण्याचं पीठ वगैरे ते दळलेलं होतं, पण ठेच्याच्या मिरच्या नव्हत्या. मग म्हटलं की जाऊ द्या, ठेचा आणि भाकर माझ्या घरामध्ये खूप आवडतं. तर मग मी काय केलं, थोडासा पालक होता तर म्हटलं चला पालक पराठे करूया. तर त्यासाठी ना पालक पराठ्यांसोबत आम्ही दाण्याची चटणी वगैरे खातो, म्हणजे शेंगदाण्याची चटणी. तर मग त्यासाठी शेंगदाणे आणि मिरच्या अशा भाजून घेतल्या छान, कोथिंबीर वगैरे पाण्यात टाकून ठेवलेली होती, म्हणजे चटणीसाठी पण आणि पालक पराठ्यांमध्ये पण थोडंसं टाकणार. पालक थोडासा ना पाणी टाकून 1 मिनटं फक्त असं गरम करून घेतला होता, म्हणजे काय म्हणतात त्याला, वाफवून घेतला होता. आणि त्याच्यानंतर मग त्याची प्युरी बनवून घेतलेली होती. आणि इकडे एका साईडला प्युरी बनवून झाल्यानंतर लगेचच मी दाण्यांची चटणी वाटायला घेतली, कारण चटणी किंवा मग कढी पण मला बनवायची होती. चटणी कढी अशी रेडी करून ठेवली ना की मग पराठे कसे गरम गरम पटकन केले जातात. तर चटणी रेडी झालेली होती, फक्त तडका वरतून म्हणजे जिरं मोहरीचा तडका मी देते, तर तो बाकी होता. तर म्हटलं चला तोपर्यंत मग कढी बनवून घेऊया. तर इथे मी कढीसाठी पातेलं ठेवलेलं आहे. आमच्याकडे ना खानदेश साईडला तुपाची कढी बनवली जाते. बरेच जणं म्हणजे तेलाची पण बनवतात, हळद पण टाकतात, जसं विदर्भामध्ये तसं प्रकारे बनवली जाते. पण आमच्या खानदेशमध्ये कढी जी बनवतात ना त्याच्यामध्ये हळद वगैरे वापरत नाही. तर मी तशाच पद्धतीने बनवते, कधीतरी एकदा सांगेल रेसिपी. तर इथे पटापट मी आता कढी बनवून घेणार आहे. साईडला मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे, जेणेकरून पटकन जी चटणी आहे त्यालासुद्धा मी तडका मारून घेणार आहे. इथे चटणी माझी रेडी झालेली आहे, कढीसुद्धा उकळी येत आहे कढीला. तर मग मी लगेच पालक पराठे करायला घेतलेले आहेत. तर इथे मी आपलं जे गहूचं पीठ असतं ते घेतलेलं आहे, त्यामध्ये ज्वारी पीठ टाकलेलं आहे, थोडंसं बेसन ॲड केलेलं आहे, थोडंसं हळद टाकली, हळद तर मी थोडीशी तरी टाकतेच, मीठ टाकलं, ओवा टाकला आणि थोडीशी तीळ टाकलेली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सगळं पीठ जे आहे ते छान एकत्र करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना याच्यामध्ये मी जे पालक प्युरी जी बनवून ठेवलेली होती ती टाकलेली आहे. आता पालक वाटत असतानाच त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे, मिरची पण ॲड केली आणि लसूण ॲड केलेला आहे. तर ती जी प्युरी होती, कारण पराठे आपण अगदी फिके नाही खाला ना, त्याच्यामध्ये तिखट काहीतरी पाहिजे म्हणून मिरची लसूण वगैरे थोडंसं टाकलेलं आहे. खरं तर पालक पराठे प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार बनवतो, मी जसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर बस ती प्युरी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि पीठ छान एकदम मस्त सॉफ्ट मळून घेतलेलं आहे. थोड्या वेळ असं राहू दिलेलं होतं, म्हणजे आपले जे पराठे आहे ते छान सॉफ्ट बनतात. तर थोड्या वेळानंतर लगेच मी पालक पराठे करायला घेतले, कारण मग बाकीचा स्वयंपाक तर झाला होता, म्हटलं गरम गरम आता करून घेऊया. तर बघा मी इथे गोल गोल करूनच लाटून घेत आहे. बरेच जण त्रिकोणी किंवा मग चौकोनी पण करतात. जेव्हा सोहमला टिफिनला द्यायचं असतं त्यावेळेला मग मी चौकोनी पराठा बनवून देते, पण घरी खायचे असले की मग असं गोलच बनवते. तर छान अलटून पालटून पालक पराठ्यांना मस्त तेल वगैरे लावून ना पालक पराठे शेकून घ्यायचे. माझ्या घरात खूप खाल्ले जातात आणि खरंच सांगते, जे मुलं म्हणजे भाज्या वगैरे खात नसतील ना तर त्यांच्यासाठी पालकपुरी किंवा पालक पराठे अशा पद्धतीने बनवायचे. तर एक मेनू पण होतो आणि हेल्दी आणि टेस्टी पण लागतात. तर कारण पालक नुसता खायला ना मुलं खूप नाक लावतात आणि आपल्यालासुद्धा बऱ्याच जणांना आवडत नाही, म्हणून मग असे पराठे बनवायचे. तर पराठे, दाण्यांची चटणी आणि कढी असा आजचा हा बेत होता. तर इथे माझं स्वयंपाक झालेला होता, महेश ऑफिसमधून आले आणि लगेचच आम्ही जेवण वगैरे आटपून घेतलेलं होतं. तर बस मग इतकंच आजच्या या व्लॉगमध्ये होतं. तर तुम्हीसुद्धा पराठे कसे बनवता माझ्यासोबत नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा. लवकरच भेट होईल आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.